चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या हस्ते. चाळीसगाव. चाळीसगाव विभागाच्या माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर मॅडम यांनी आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला वार्षिक तपासणीसाठी भेट दिली. पोलीस स्टेशनच्या आवारात दाखल झाल्यावर पोलीस निरीक्षक श्री शशिकांत पाटील यांनी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांना परेड मार्च करून मानवंदना दिली. तपासणीतील प्रमुख मुद्दे. श्रीमती नेरकर मॅडम यांनी वार्षिक तपासणीदरम्यान पोलीस स्टेशनमधील विविध नोंदी आणि कामकाजाचा सखोल आढावा घेतला. यामध्ये प्रामुख्याने खालील बाबींची तपासणी करण्यात आली. दारुगोळा आणि शस्त्रे व्यवस्थापन. पोलीस स्टेशनमध्ये उपलब्ध असलेल्या दारुगोळ्याचा, आर्म्स अँड अम्युनिशन आणि शस्त्रांचा वेपन साठा व त्यांची देखभाल नियमानुसार आहे की नाही याची पाहणी करण्यात आली. प्रलंबित गुन्हे. पोलीस स्टेशनमधील तपासाधीन असलेल्या आणि प्रलंबित गुन्ह्यांच्या पेंडिंग केसेस सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला. अकस्मात मृत्यू आणि मिसिंग प्रकरणांची नोंद. अकस्मात मृत्यू, ॲक्सिडेंटल डेथ्स आणि हरवलेल्या व्यक्तींच्या मिसिंग पर्सन्स प्रकरणांमधील तपास आणि नोंदी तपासण्यात आल्या. गुन्ह्यांमधील मुद्देमाल तपासणी. गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला मुद्देमाल, केस प्रॉपर्टी व्यवस्थित आणि सुरक्षित ठेवला आहे की नाही याची तपासणी करण्यात आली. अधिकारी अंमलदारांशी संवाद. या तपासणीदरम्यान चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांनी अधिकारी आणि अंमलदार यांच्याशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेतल्या. पोलीस दलाचे मनोधैर्य वाढवून कार्यक्षमतेने काम करण्याच्या दृष्टीने त्यांनी आवश्यक सूचना आणि मार्गदर्शन केले. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळे चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कामकाजात अधिक सुधारणा होण्यास मदत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Gramastha live, संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.